कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होणार आहे. ज्या ज्या वेळेला 2006पासून कर्नाटकाचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होतंय, त्या त्या वेळेला महाराष्ट्र एकीकरण समिती हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी mahamelava भरवून आपला मराठी माणसांचा विरोध त्यांना दर्शवतात. त्याप्रमाणे याही वर्षी 8 डिसेंबरला mahamelava घेण्याच्या संदर्भात आम्ही permission साठी पोलीस कमिशनर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही 4 जागा मागितलेल्या आहेत. एक संभाजी चौक, 2 सरदार स्कूल ग्राउंड, 3 संभाजी उद्यान, आणखी 4 मला वाटते व्हॅक्सिन डेपो. अशा प्रकारे चारही ठिकाणी permission त्याच्यापैकी कुठल्याही ठिकाणी द्यावं अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली आहे. एक मात्र आहे, त्यांनी मला वाटतं 7 डिसेंबरपर्यंत आपल्याला काही कळवणार नाहीत नेहमीप्रमाणे, कारण आजपर्यंतचा अनुभव आहे, अधिवेशन असलेल्या आदल्या रात्री किंवा आदल्या दिवशी ते आम्हाला कळवतात आणि त्याप्रमाणे त्यांनी काहीही कंडिशन घालून दिले permission ठीक आहे, न दिले तरीसुद्धा आम्ही हा मेळावा करणारच आणि आमचा विरोध हा नोंदवणारच, कारण mahamelava घेणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण बेळगावमध्ये अधिवेशन घ्यायची काही गरज नाही आहे, कारण 2004 साली सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर 2006 साली त्यांनी हे सुरू केलेलं आहे. आणि अशा प्रकारे एखाद्या गावाबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये दावा असताना अशा प्रकारच्या गोष्टी बदल करणं त्या गावाच्या बाबतीत किंवा हे करणं हे चुकीचं आहे. आणि त्या दृष्टीनं खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारने याला तीव्र ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, पण महाराष्ट्र सरकार शांत आहे म्हणून आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही हा विरोध नोंदवणारच आणि त्याप्रमाणे 8 डिसेंबरला आम्ही mahamelava करणार हे त्यांना इंटिमेशन दिलेलं आहे, परवानगी मागितलेली आहे. त्याचबरोबर गेले 2-3 महिने बेळगावमधलं वातावरण कन्नड रक्षक वेदिकेचे कार्यकर्ते हे बोर्ड कानडी करा, संपूर्ण बोर्ड कानडीमध्ये लिहा अशा प्रकारच्या काही गोष्टी करायला लागले. पण कायद्याप्रमाणे म्हटला तर 60% भाषेत कन्नडा आणि उरलेल्या 40%मध्ये इंग्लिश आणि मराठी लिहायला पाहिजे. आणि तरीसुद्धा ही अथॉरिटी कुणाला आहे, लेबर ऑफिसर किंवा कॉर्पोरेशन यांना असेल, त्या कन्नड रक्षक वेदिकेना हा वेदिकेच्या कार्यकर्त्यांना हे अधिकार कोण दिले ही सुद्धा विचारणा झाली. कारण बऱ्याच वेळेला पोलिसांच्या उपस्थितीतच त्यांनी धांगडधिंगाणा घालत होता. परवाच तुम्ही पाहिला असणार, तुमच्या सोशल मीडियावर आम्ही बघितलं की कल्याणी स्वीटमार्ट जे आहे कॅम्पमधलं, त्या ठिकाणी अशाच प्रकारचा धांगडधिंगाणा घालण्यात आला. त्यामुळं आपण सर्वजण या अशा प्रकारच्या गोष्टीला विरोध करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जर पोलीस डिपार्टमेंट हे थांबवत नसेल तर आम्ही ते थांबवू आणि त्या दृष्टीने आमच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं, एका क्षणात ते थांबवू शकतात, परंतु त्यानंतर जे लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम क्रिएट होतील त्याची जबाबदारी प्रशासनावर होईल, तेव्हा पोलिसांनी वेळीच थांबवावं अशा प्रकारचं निवेदन सुद्धा आम्ही दिलेलं आहे.